नमस्कार, Pratibha's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची फेवरेट कोथिंबीर वडी. बेसन पीठ आणि त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ की ज्यामुळे तुमची कोथिंबीर वडी कुरकुरीत तर होईलच, पण तेलकटसुद्धा अजिबात होणार नाही, काही नाही. आणि झटपट तुम्ही ही कोथिंबीर वडी बनवू शकता, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर चला पाहूया. तर पाहू शकता एक गड्डी मी घेतलेली आहे कोथिंबीर साफ करून. आता याला छान अशी बारीक चिरून घ्यायची अगोदर. तर चला अगोदर ही कोथिंबीर जी आहे ती मी बारीक चिरून घेते. तर हे बघा पाहू शकता अशी बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर. अशी बारीक चिरून घेतली की आता आपल्याला अगोदर काय करायची, ही कोथिंबीर आहे ती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये माती वगैरे असते, त्यामुळे शक्यतो काय करायचं, वडी करण्या अगोदर कोथिंबीर स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि एका चाळणीमध्ये काय करायचं ठेवून द्यायची. मी त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून जाईल. तर चला तर हे एका पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे, असेच मी दोन तीन पाण्याने अजून धुवून घेते. तर हे बघा मी धुवून घेतलेली आहे आणि पूर्णपणे पाणी निथळून दिलेलं आहे. एक दहा मिनटं मी ठेवलं होतं, त्यामुळे पूर्णपणे पाणी त्यातलं निथळून गेलेलं आहे आणि चांगली सुकी अशी झालेली आहे. कारण अशी सुकी कोथिंबीर झाली की वडीसुद्धा छान कुरकुरीत होते. आता हे वडीसाठी मी घेतलेले आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि सोललेल्या लसूण, याची मला पेस्ट करून घ्यायची आहे. तर चला वडी करण्या अगोदर काय करायचं आहे, ज्यामध्ये आपण वडी करणार आहे ती वडीची चाळण घेतली, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एका मोठ्या भांड्यामध्ये ही स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आपण टाकून घेऊया, म्हणजे मळायला सोपं जातं म्हणून. आता याच्यामध्ये टाकायची आहे ही जी आपण लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ती, आणि आता हे घेतलेलं आहे बेसन पीठ. आता ह्या बेसन पीठ मी हे घेणार आहे एक अडीच चमचे. जास्त बेसन पीठ नाही घ्यायचं, बेसन पिठाचा शक्यतो कमी वापर करायचा, म्हणजे कोथिंबीर वडीची टेस्ट छान येते. आता याच्यामध्ये टाकायचं आहे हे आहे बाजरीचं पीठ आणि हे पांढरे तीळ एक दोन चमचे, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा मी घेतलेला आहे जिरे आणि इथे आता आपण घालणार आहे एक दोन चमचे ओवा. आता हे सर्व साहित्य टाकून झालेलं आहे, फक्त आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. बघा इथे आपण बा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बाजरीचं पीठ. बाजरीच्या पिठामुळे काय होतं की वडीची चव तर वाढतेच, पण ती अजून छान कुरकुरीत होते. इथे बरेच जण ता-, तांदळाचं पीठसुद्धा वापरतात किंवा कॉर्नफ्लॉवर, पण त्याऐवजी तुम्ही बाजरीच्या पिठाचा यूज करा, कारण बाजरीच्या पिठाची चव ही थोडीशी गोड असते, त्यामुळे कोथिंबीरची वडीची चवसुद्धा अजून छान होते आणि कुरकुरीतसुद्धा होते. नुसतं बेसन पीठ घातलं तर वडी जास्त कुरकुरीत होत नाही, पण वडीमध्ये तुम्ही बाजरीचं पीठ मिक्स करा आणि मग वडी बनवा, पहा तुमची वडी किती कुरकुरीत होते. तर थोडंसं पाणी घालून आपण ही पीठ जे आहे ते मळून घ्यायचं, जास्त पाणी नाही घालायचं. पिठाचा गोळा हा घट्टच झाला पाहिजे अशा पद्धतीने मळायचा आहे, कारण घट्ट राहिलं की वडी छान कुरकुरीत होते. त्यामुळे शक्यतो जास्त पाणी नाही घालता हे मळून घ्यायचं आहे आणि चांगलं जास्त असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. आता आपण जी चाळण घेतली होती तेल लावून त्याच्यामध्ये हा गोळा टाकून घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपण फक्त थापून घेणार आहे.
बघ, हाताने फक्त हे असं थापून घ्यायचं आहे व्यवस्थित, पूर्ण चाळणी भरून घेऊया असे थापून. हे बघा, आणि त्याच्यावरती थोडीशी हावरी म्हणजे पांढरी ती टाकलेलं आहे वरतून, ते सुद्धा हाताने असं अलगद प्रेस करून घेऊ, म्हणजे त्या वडीला चिकटतात, कारण तळल्यानंतर ना ते दिसायलाही छान दिसते. तर हे बघा, आता आता ही थापून झालेली आहे, आता हिला वाफवून घ्यायचं आहे. तर अगोदर मी अडीच ग्लास पाणी उकळायला ठेवलं, तर पाण्याला चांगली अशी एक उकळी येऊन द्यायची आहे आणि मग त्याच्यावरती आपण जी थापून घेतलेली कोथिंबीर वडी आहे ती ठेवायची आहे. आणि याच्यावरती आता झाकण ठेवून आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं झाकण ठेवून मीडियम गॅस करायचा आणि वाफवून घ्यायचा आहे. तर चला हे बघा, आता एक वीस पंचवीस मिनटं झालेले आहे. आता पाहूया आपली वडी वाफवून झाली आहे की नाही. तर एखादी सुरी घ्यायची, त्याला तेल लावायचं, असं घालून पाहायचं, त्याला पीठ चिकटलेलं ते समजायचं वडी वाफवून झालेली आहे. पीठ अजिबात चिकटलं नाही आणि वडी बघा हाताला पण चिटकत नाही. आता गॅस केलेला आहे बंद, असं झाकण ठेवून एक पाच मिनटं ठेवूया. आता पूर्णपणे थंड झाली की याच्या वड्या आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बाजूची कडा द्या काढून घेऊया आणि छान आता आपण ह्या कट करून घेऊया, जसं तुम्हाला आकार हवा असेल तसं. तर मी आता चौकोनी कट करून घेते. अशी रेषा थोडंसं तेलात बुडवून घ्यायची सुरी, म्हणजे पटकन कापलं जातं इझिली. आणि आता हे अशा कापून घेऊया. याआधीसुद्धा आपण कोथिंबीर वडीची रेसिपी पाहिलेली आहे, मुटक्यांसारखी बनवलेली आहे आणि अजून वेगवेगळ्या कोथिंबीरीची भजीसुद्धा आपण बनवलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे कोथिंबीरीची वडी पाहिली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर हे बघा, आता ह्या कट करून झालेल्या आहे, पाहू शकता छान झालं आहे आणि अजिबात तुटत नाही, काही नाही, व्यवस्थित ह्या वड्या झालेल्या आहे. तर हे बघा मस्त पाहू शकता. आता ही वडी जी आहे ना तुम्ही तळून खाऊ शकता किंवा फ्राय करून खाऊ शकता. ज्याला तळून आवडते ते तळून खाऊ शकता, ज्याला फ्राय करून आवडते ते फ्राय करून खाऊ शकता, पण अजिबात ही तेलकटसुद्धा होत नाही, याची शंभर टक्के गॅरंटी. तर कट करून घेतलेली आहे. तर चला आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. आता मी तळणार नाही आहे, फक्त आपल्या तव्यावरती थोड्याशा तेलामध्ये छान कुरकुरीत आपल्याला तुम्हाला मी तळून दाखवते. तर चला एक एक करून आता आपण तव्यावरती ठेवूया आणि छान ह्या फ्राय करून घेऊया. आता फ्राय करताना पण काय करायचं शक्यतो बघा की मीडियम गॅसवरच त्या फ्राय करायच्या, म्हणजे तेलकट होत नाही आणि छान कुरकुरीत होतात. कारण स्लो गॅसवर काय होतं की वेळ लागतो आणि मग काय होतं ती वडी जी आहे तेल जास्त शोषते, मग वडी तेलकट होते. त्यामुळे मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत करून घ्या. हे बघा आता आलटून पलटून दोन्ही साईडनी छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या परतून घ्यायचे आहे. आपण कोथिंबीरचे थालीपीठसुद्धा पाहिलेले आहे आणि कोथिंबीरचे पराठासुद्धा पाहिलेला आहे. कोथिंबीरच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वडी रेसिपी आणि महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपीसुद्धा आपण याआधी पाहिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर हे बघा छान आता ह्या वड्या फ्राय करून झाल्या, छान लालसर अशा खरपूस आपण फ्राय करून घेतलेल्या आहे, छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर चला ह्या बाजूला करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण बाकीच्या वड्यासुद्धा अशा फ्राय करून घेऊया.
थोड्याशा अशा बाजूला करून ठेवल्या तव्याच्यावरती की काय होतं की त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं तेल जर असेल तर ते निघून जातं, पण ह्या वड्या ज्या आहेत त्या तेलकट होत नाही, छान क्रिस्पी होतात. तर चला अशा सर्व वड्या ज्या आहेत ना कोथिंबीरच्या आपण फ्राय करून घेऊया. तर चला हे बघा मस्त आता ह्या झालेल्या आहेत, ह्या झालेल्या आहेत त्या आपण प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेऊया. पहा किती सुंदर दिसतात. तर चला तुम्हाला सुद्धा कमेंट करून सांगा की कोथिंबीर वडी खायला आवडते का. तर चला ह्या बाकीच्या सुद्धा आपण काय करूया की ह्या फ्राय करून घेऊया. तर पाहू शकता ह्या फ्राय करून घेतलेल्या आहेत, ज्या झालेल्या आहेत त्या आपण काढून घेऊया. आता ह्या तुम्ही दहीसोबत खा किंवा अशीच खा किंवा टोमॅटो सॉससोबत खा, जसं तुम्हाला आवडेल तसे. तर चला तुम्हाला दाखवते बघा मस्त अशी कोथिंबीर वडी आपल्या तयार झालेली आहे. बघा किती सुंदर आहेत, पाहू शकता दिसतातही किती सुंदर आणि खायला तेवढ्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेलं आहे आणि तेलकट अजिबात झालेला नाही. कोणतीही वडी पहा तुम्हाला अजिबात तेलकटसुद्धा दिसणार नाही, काय नाही. बघा सुंदर अशी कोथिंबीर वडी आपली झालेली आहे आणि छान कुरकुरीतसुद्धा झालेली आहे आणि खुसखुशीतसुद्धा झालेली आहे. हे बघा मस्त अशी कोथिंबीर वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. कोणतीही वडी पहा किती सुंदर दिसते आणि खायलाही तेवढी चवीला जबरदस्त आणि भन्नाट आहे. आपली ही महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे आणि थंडीमध्ये काय होतं की कोथिंबीर पण छान भेटते, मग कोथिंबीर वडी ही झालीच पाहिजे. म्हटलं चला व्हिडिओ तर बनवतोय तर सर्वांसाठी सुद्धा शेअर करूया. तर चला आता मी टोमॅटो सॉससोबत खाणार आहे. तुम्हाला सुद्धा कोथिंबीर वडी खायला आवडते का आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता आणि तुमची कोथिंबीर वडी जर कुरकुरीत होत नसेल तर ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. शंभर टक्के तुमची रेसिपी फेल जाणार नाही, छान कुरकुरीत कोथिंबीर वडी तुमची देखील होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.